महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून पावसाने अक्षरशः थैमान घातलं आहे. धाराशिव, बीड, सोलापूर, जालना, हिंगोलीसह पश्चिम महाराष्ट्रात पावसाने रौद्ररूप धारण केलं आहे. मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. याच दरम्यान धाराशिवचे खासदार OmrajeNimbalkar यांनी खरंच खासदार असावा तर असा याचा प्रत्यय घडवून दिला आहे. परंडा तालुक्यातील वडनेर गावात एकाच कुटुंबातील 4 जण पुराच्या पाण्यात अडकले होते. त्यात एक आजी, 2 वर्षाचा मुलगा आणि 2 प्रौढ व्यक्तींचा समावेश होता. रात्रीपासून हे सर्वजण घरावर अडकून मदतीची वाट पाहत होते. मात्र त्यांना वाचवण्यासाठी खासदार OmrajeNimbalkar स्वतः एनडीआरएफच्या जवानांसोबत पाण्यात उतरले. तासनतास चाललेल्या या बचाव मोहिमेनंतर रात्री 8च्या सुमारास त्या कुटुंबाला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. स्वतः फील्डवर उतरून लोकांचे प्राण वाचवल्यामुळे OmrajeNimbalkar यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. तुम्हाला काय वाटतं, लोकप्रतिनिधींचं खरं काम फक्त विधानसभेत, संसदेत बसणं आहे का, की असंच लोकांच्या संकटाच्या काळात त्यांच्या मदतीला धावून जाणं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.